नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या यशोगाथा या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील तुम्ही बघत असता. आजचे हे जे शेतकरी, हा जो घड आणि ही जी बाग आहे ती आहे नांदणी गाव, तालुका आहे शिरोळ आणि जिल्हा आहे कोल्हापूर. इथले संजय बापू कल्याणी हे शेतकरी आहेत आणि साधारणपणे एक अकरा महिने होत आले असतील. अकरा महिन्यापूर्वी इथं एक एकरामध्ये प्लांटेशन केलं होतं. तिथपासूनचे सगळं काय व्यवस्थापन आहे किंवा अनुभव काय आहे या विषयीची सगळी चर्चा आज अ, कल्याणी यांच्याशी आपण करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की मोठ्याने.
नमस्कार, माझे नाव संजय बापू कल्याणी, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
बर, एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुम्हाला?
दोन एकर आहे.
बरं, त्यामध्ये कुठली पिकं आहेत आत्ता?
ते ऊस एक एकर केले आणि केळी एक एकर.
आणि केळी एक एकर. आणि साधारणपणे ही जी केळीचं क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये पूर्वी काय होतं?
पूर्वी ऊस होतं, ते ऊस गेल्यावर आम्ही खोडवं काढलं.
बर, मग ला खोडव्यावर मोडला ऊस आणि त्यानंतर क्षेत्र कसं तयार केलं सांगा की काय?
हा, ऊस. पहिल्यांदा रोटर मारलं ऊस गेल्यावर आणि त्याच्यानंतर पलटी एक अंग मारून परत शेणखत सोडलं एक दोन डबा.
हम्म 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 हम्म.
त्याच्यानंतर आणि रोटर मारून मग तीन फुटी सऱ्या सोडल्या आम्ही.
बरोबर. आणि एकाड एकाड लागवड केली, लागवड करताना सरीत केली तुम्ही.
एक सरी सोडून एक सरी केळीच लावून करायचं असं. होय होय.
बरोबर. तर साधारणपणे अंतर आपण किती ठेवलेलं आहे? सहा पाच, सहा बाय पाच, सहा बाय पाच अंतर, एक एकर क्षेत्र आणि एक चौदाशे पन्नासच्या आसपासची रोप आहेत.
सहा बाय पाच.
त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड केली तर त्यावेळेस पाण्याची कशी व्यवस्था केली होती? म्हणजे साधा ड्रिपनं देत होता का पाट पाण्याने देत होता?
नाही, ड्रिप न त्यावेळी पावसाचं वातावरण होतं.
बरं, कुठल्या महिन्यात लागवड होती? पाऊस होता तर पाऊस पडला होता जुलैमध्ये ह्या वर्षी?
जुलैमध्ये, एप्रिल जुलै. हो, इकडे डबल.
होय, बर, म्हणजे किती जास्त प्रमाणात होता पाऊस का?
नाही नाही कमी प्रमाणात, म्हणजे पाणी पाटानं सोडायची अशी काही गरज नाही.
हा, सा- वरून थोडा थोडा पाऊस पडत राहतो का?
हां, थोडा थोडा पाऊस आणि त्याच्यानंतर ड्रीप पण आम्ही नवीनच केलं ना.
बर, एक साधारणपणे रोप ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तिथपासून अं, एक साधारणतः महिन्या दीड महिन्यापर्यंत ह्या तूट काय झाली ती?
तूट काय एक पा सात आठ झाडच गेली ती.
फक्त?
होय, त्याच्यानंतर काय गेलं
बाकी काय तूट नव्हती. नाही. आणि वातावरण स्वच्छ असेल, पावसाळी असेल, ढगाळ असेल तर शक्यतो तूट ही खूप कमी प्रमाणात किंवा नाही होत अशा पद्धतीचं अं, थोडीशी भौगोलिक परिस्थिती असते. पण अं, ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्वाची की शेतकऱ्याचे कष्ट हे तितक्याच अं, ए- महत्वाचे विषय. साधारणपणे आज जर बघितलं इथं तर डबल लॅटरलचा वापर आपण डबल लॅटरल कुठल्या महिन्यात टाकले, हे कधी टाकले, केळी काय अवस्थेला?
नाही. नाही, लागण करायच्या अगोदर आम्ही यात बीट घातलं होतं रिकामी सेरला, म्हणजे केळी लावायच्या सेरला आम्ही काय केलं नव्हतं.
बीट बरोबर. बर, आंतरपीक होतं का ह्यात?
रिकामीचं आंतरपीक, हां बीट.
बीट.
हां, मग त्यावेळी आम्ही ते डबल रायटर टाकलं.
म्हणजे मग केळीतलं दोन केळीच्या रोपांच्या दोन लाईनच्या मध्ये बीट बीट होतं का?
हा बीट
आणि मग परत ते किती महिन्यांनी निघालं?
तीन महिन्यांना.
आणि ती लागवड कधी केली होती? म्हणजे केळीची रोपं लावायच्या आधी बीट लावलं होतं का नंतर लावलं?
अगोदर लावलं.
अगोदर.
हो, तरी एक महिनाभर अगोदर लावलं.
अगोदर किती दिवस तरी? म्हणजे बीट अं, साधारणपणे तीन महिन्याचं पीक आहे का?
हम्म, तीन.
तीन. आणि साधारणपणे चांगलं काय झालं का त्यातनं? म्हणजे खर्च तरी उत्प निघ फक्त का रेटमुळे नाही का?
नाही, दहा वीस पंचवीस हजार रुपये झाले त्यात. होय, रेट होतं पण जरा नाश झाला नाही.
हा, का पावसामुळे का?
पाऊस जास्त असल्यामुळं वर पाला सगळं करपलं, त्याच्यानं बीटला पाला असल्याशिवाय दर लागत नाही.
बर, असं आहे. ठीक आहे. कुठंतरी शेतकऱ्याची अपेक्षा असते की बाबा उत्पादनाचा खर्च कमी व्हावा म्हणून आंतरपीक म्हणा किंवा इतर काही गोष्टींचा उपाययोजना केली जाते, त्यात चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन ही केलेलं दिसते. त्यानंतर रासायनिक खतं जे आहेत, लागवड जे आहे ते आपण किती वेळा आतापर्यंत ह्या अकरा महिन्यात किती वेळा डोस केलेले आहेत?
त्या अकरा महिने म्हणजे लागण केल्यापासून आम्ही भरणी करूचपर्यंत तीनदाच डोस टाकलो तो लाग वरण.
हम्म, तीन. बर,
त्याच्यानंतर भरणी केल्यानंतर ड्रिपनंच चालवायला लागलो.
ड्रिपनं. आणि ते अं, ह्याच्या घडावरच्या फवारणी किती झाल्या?
घडावरले आता तीन वेळा झाले.
तीन वेळा.
हो,
तर एक साधारणपणे अं, एक व्यवस्थापन जर बघितलं आपण तर एक तीन भेसळ डोस आहेत, काही ड्रीपमधून खत आहेत आणि फवारणी, यापेक्षा म्हणजे अतिरिक्त असं दोन दिवसाला चार दिवसाला काही खतं सोडलेली नाही, एकदम व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे.
असं काय नाही काय व्यवस्थित.
तर हे सगळं नियोजन करत असताना निव्वळ फक्त काय आमच्या रोपामुळं हे आज सक्सेस मिळत नाही, तर ह्यासोबत जमिनीची ताकद, आज कोल्हापूर सारखा भाग म्हणलं तर ज- जमिनीमध्ये ताकद म्हणा किंवा भौगोलिक परिस्थिती, हवामान जे आहे एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. त्यामुळं इथं अं, कमी प्रयत्नामध्ये चांगल्या पद्धतीचे घड, क्वालिटी ही तुम्हाला बघायला मिळते. आणि त्यासोबत शेतकऱ्यांचे कष्ट पण आहेत. आता तुम्ही मगाशी सांगितलं बाबा क- लेबर म्हणून आपण बाहेरचा मजूर म्हणून कोणी लावलेलं नाही, रोपं लावलं ना,
नाही, कोण नाही. आता आता घड काढताना तेवढंच एक दोन गडी घेतो, नाहीतर आम्ही आणि वडील कायमच असतो.
म्हणजे रोपं बी स्वतः हातानेच लावलेली तुम्ही, बाहेरचा मजूर म्हणून लावलेली.
होय होय
तर ही एक आहे, शेतीत जर उत्पादन खर्च कमी करायचा असेल, फायदा जास्त मिळवायचा असेल तर स्वतः शेतकऱ्यांनी कष्ट करणं, राबणं ही महत्वाचा विषय. साधारणपणे जवळजवळ पूर्ण कुटुंबच तुमचं इथं, कुटुंबांनी सगळे इथली देखभाल केले
होय. कुटुंब म्हणण्यापेक्षा आमचे वडील बारा चोवीस तास रानातच असतात, त्यामुळे मला बी एवढं मी जास्त राबत नाही.
असं आहे.
वडिलांच्या जीवावरच मी एवढं हे करतो.
होय, या की तुम्ही एक मिनिट या या.
आज वय ब्याऐंशी आहे.
नाव काय तुमचं?
बापू भरमू कल्याणी.
बापू
भरमू.
बापू भरमू कल्याण.
भरमू कल्याणी. होय, वय किती आता?
आता ऐंशी ब्याऐंशी आहे.
ब्याऐंशी.
बर, केळीची रोप ही सगळी तुम्हीच लावली ती?
हा.
होय. किती म्हणजे सकाळी येऊन संध्याकाळी दिवसभर मग केळीतच काम करत
नाही, राहायला इथंच असल्यामुळं काय आणि एक दिवसात आम्ही म्हणजे आमचा मित्र एक आहे, त्यासनी घेऊन आम्ही म्हणजे लावण करतो एकमेक ॲडजस्ट.
समोरच आपलं. हा.
नाही असं खर्च काय गाड्या माणसात नसते.
तर हे संजय कल्याणी यांचे वडील आहेत. वय किती आता?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी ब्याऐंशी वर्षाचे आहेत.
आकडे नोट
आणि सगळं म्हणजे दोघं बाप लेकांनीच थोडक्यात इथं सगळी बाग एकदम चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कुठंतरी आता नवीन पिढी ही शेती करेल का नाही अशी शाश्वत राहील. म्हणजे कदाचित आमच्या लेवलची ही शेवटची पिढी असेल शेतीमध्ये काम करणारी किंवा असं प्रत्यक्ष राबणारी. आता मजुराचा इतकं सगळीकडेच आहे अडचण आहे.
सगळीकडे बरोबर
तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अत्यंत महत्वाचा एक विषय की आपल्या आपल्या घरची शेती आपण स्वतः खसल्याशिवाय एवढ्या चांगल्या पद्धतीचं येत नाही. आणि शेवट ह्या कष्टाचे जे हा हे हा कष्ट करणारे हात आहेत, या हातांचं सगळं श्रेय नाही की आमची रोप आहे म्हणून हे सगळ्या गोष्टी साध्य झालेल्या नाहीत किंवा आमची आम म्हणजे हे सगळं एक गोष्ट नाहीये, तुमच्या कष्टाला बी तेवढंच हे आहे.
बरोबर बरोबर नाही बरोबर.
म्हणजे असंख्य उदाहरण आहेत की लाखामध्ये रोपं जातात, पण जे शेतकरी चांगलं मेहनत घेतात आहे, जे चांगलं व्यवस्थापन करतात आहे, खताचं पाण्याचं वेळच्या वेळेस मशागत, वेळच्या वेळेस भांगलणी असेल, बाकीचं पिल्लं काढणं असेल किंवा देखभाल असेल, ह्या सगळ्या गोष्टी जे शेतकरी करतात आहे त्यांना आपोआपच चांगल्या पद्धतीची रास ही इथं बघायला मिळते. एक जनरली साधारणपणे ह्या पूर्ण एक एकराला एक अंदाजे सगळा खर्च किती आला असेल? काय ड्रीप असेल, काय रोपांचे असेल, काय लागवड टाकली, काय फवारणी घेतली?
सगळंच आतापर्यंत एक ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च आला.
ऐंशी ते पंच्याऐंशी. तर एक एकराला ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयापर्यंतचा इथला खर्च हा इथं आलेला आहे. आणि जनरली साधारणतः सरासरी ॲव्हरेज जरी आपण हे सत्तावीस न सांगता तर आपण पंचवीस न जरी पकडलं तरी पण साधारणतः एक तीस टनापर्यंत सगळा माल जाईल.
माल
आणि रेट आतापर्यंत हायेस्ट काय मिळाला होता?
आता कालच आम्ही कटिंग केलंय सोळा हजार.
हं. आणि कमीत कमी किती मिळालं होतं ह्याच्या आधी?
कमीत कमी म्हणजे पहिल्यांदा चालू केलं साडे दहा हजार, साडे दहा हजार रुपये.
दहा आणि पंधरा म्हणजे सरासरी बारा धरू आपण समजा. बारा रुपयाने जरी इथलं कॅल्क्युलेशन केलं आणि एक तीस एक टन माल जरी पकडला एक एकरातनं तर बारा त्रिक छत्तीस, साडेतीन सा- साडेतीन चार लाखाच्या आसपासचं उत्पन्न, खर्च वजा जाता ऊसापेक्षा तरी शंभर टक्के परवडते आहे की नाही?
परवडते, परवडते, चांगलं होय. एक नंबर.
म्हणजे खर्च जाता आणि दहा अकरा महिन्यात हातात पैसे येतात.
होय, अकरा महिने होय.
अशा पद्धतीचे इथलं हे व्यवस्थापन आहे. आणि संजय बापू कल्याणी म्हणजे ह्यांचे वडील बापू आणि हे संजय यांनी चांगल्या पद्धतीची बाग इथं कोल्हापूर जिल्ह्यात उभा केलेली आहे आणि खरंच त्याचा सार्थ अभिमान आहे. त्याबद्दल मी मनापासून तुमचे धन्यवाद मानतो की एवढ्या चांगल्या पद्धतीने बाग आणि ही सांभाळण्यावर आहे, म्हणजे नुसते काय रोपावरती अवलंबून नाही, हे पहिल्यांदा शेतकऱ्यांनी समजणं गरजेचं आहे. रोपं आहेत, त्यासोबत निसर्गाची साथ आहे, जमिनीची ताकद आहे, पाणी आहे आणि हे कष्ट करणारे हात, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जुळून येतील त्यावेळेसच तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे बघता येते. आणि एकदम म्हणजे तुम्ही स्वतः आपल्याला काय दुसऱ्या कंपनीचं नाव घ्यायचं नाही, पण तुम्हाला इतर इतरांपेक्षा काय वाटलं?
नाही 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 नाही. होय, म्हणजे मागे एकदा आम्ही जे चार वर्षामागे केळीची लावण केलं त्यापेक्षा ही रोपं म्हणजे आम्हाला चांगली पसंती पडली.
हम्म, हम्म. चांगलं वाटलं. तर एक अं, शेतकऱ्याचं पण ते कुठेतरी समाधान असतं की एक वाण चांगल्या पद्धतीची निवड झाली आणि कष्टाची साथ तर ऑटोमॅटिक एकदम चांगलं पीक हे येतंय. तर अं, कोल्हापूर जिल्हा, तालुका शिरोळ आणि गाव आहे नांदणी, तिथले संजय बापू कल्याणी यांच्या केळी बागेतून मी इथंच थांबतो. नवीन शेतकरी, नवीन केळीची बाग, नवीन घडासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.